Welcome back to new vlog.
ये ना इकडं.
New व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. काल तुम्ही बघितलं आमचा विसर्जनचा व्लॉग आणि त्याच्याच नेक्स्ट डे, जसं तुम्हाला काल सांगितलं होतं की आजच्या व्लॉगमध्ये काय असणार, तर थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल.
तुला आहे ना आता फटाफटा फटाफट सगळं खाऊन घ्यायचं.
तर हा आम्ही आता शिफ्टिंग करणार आहे.
तू माझं ऐकलं ना सारखं तुला ते जादू होतं.
गणपतीसाठीच आम्ही थांबलो होतो, गणपती विसर्जनसाठी.
तू ऐकला तर
त्यामुळं विसर्जन झालं की नेक्स्ट डेला लगेच आता आम्ही शिफ्टिंग करतोय.
ते येते आता अजून थोडं उशिराने.
हे पाठीमागं बघत असाल सगळं बांधाबांधी करून ठेवलेली आहे, बांधून ठेवलं आहे, पॅक केलं आहे, थोडंफार पॅक करायचं राहिलेलं आहे, ते चालू आहे आता. आता वाजलेत नऊ आणि तो माणूस येणार आहे दहा वाजता टेम्पोवाला. तोपर्यंत क्रियांशला आता खाऊ घालून घेणार आहे मी आणि बाकीचं सामान पॅक करून घेणार आहे.
तर आमची तयारी सगळी पूर्णपणे म्हणजे सगळं काढून वगैरे झालेलं आहे. हे कपाट बघा पूर्ण आमचे रिकामं झालेलं आहे, दीपू काढत आहे. तर फक्त आता आम्ही राहिलेलो काय आहे सगळं सगळं काढून ठेवलेलं आहे, बांधून ठेवलेलं आहे सगळं. फक्त आता गाडी जे टेम्पो आहे ना त्या टेम्पोवाल्याची वाट बघतोय. तर टेम्पो आलं तर अजून माझे मित्र ते यायला लागले दोघं तिघं, तर ते पण येणार सोबत. आणि टेम्पोवाल्यासोबत पण मी त्यांना सांगितलं की तुमच्याकडनं पैसे त्यांनी त्यांनी चेक त्यांचं पण एक लेबर येणार येणार चार जण लेबर येणार आहेत त्यांचे पण, तर ते पण येणार आहेत त्यांनी आणि मित्र. फटाफट होऊन जात आहे लवकर, त्या हिशोबानं केलेलं आहे. थोडंसं पैसे जास्त चालले ते गाडीवाल्यांना, तरी जाऊ दे म्हटलं, कारण आपल्याला वरती खूप असं पाच मजलीवर हे सगळं घेऊन जायचं आहे, कारण अजून तिथं लिफ्टचं काम चालू आहे, त्यामुळं ना भरपूर त्रास होईल म्हणून मी त्यांचे चार लेबर घेतले आणि आपले अजून दोघं तिघं मित्र असे म्हणून मी असे म्हणून तर मी पाच सात जण होतो. तर फटाफट सगळं होऊन झटक्यात एका दोन तीन तासात मोकळं होऊन जात आहे. तर बघू गाडी कधी येते, गाडी आल्याचं वाट बघतोय आम्ही.
आता वाजले सव्वा अकरा, तर अजून पण तर गाडी आली नाही, बहुतेक उशीर झाला गाडी यायला. मी अजून बसले आहे तसेच. मला वाटलं लवकर येईल, त्यामुळे मी गॅस वगैरे पण सगळं पूर्ण काढून टाकलेलं होतं. आता क्रियांशला काय तर खायला आणायला सांगितलं त्यांना, आता सकाळी खाल्लं त्यांनी, पण तरी पण आत्ता भूक लागलेली असेल, त्यामुळं काहीतरी मिल्क वगैरे आणा म्हटलं. सामान असंच बांधून सगळं पडलेलं आहे. आता या गादीला वगैरे कवर लावून घेते आणि ही तर आम्हाला टाकूनच द्यायची आहे गादी. आता क्रियांश अजून तरी शांतच बसलाय. आता इथं जायचं, परत तिकडं जाऊन आवरायचं. दरवेळेस कोणत्या सोबत असतं, पण यावेळेस मी एकटीच आहे, त्यामुळे थोडंसं लोड होणार आहे सगळं आवरताना. आता थोडा वेळ बसते, ते गेलेत खाली गाडीचं बघायला आणि आता बघू किती वेळ, दहा पंधरा मिनटात ते आली येईल गाडी, मग सगळं सामान हळूहळू हळू न्यायला चालू होईल. इकडे तिकडे नको जाऊ गॅलरीमध्ये क्रियांश.
आता आले टेम्पो आणि आता भराभरी चालू झालं. आता सगळं सामान हळूहळू खाली घेऊन चालले. पाणी साठलं तिथं. हा हा
कोणी आपलं सामान घेतलं तर बघा.
तुम्ही बघा, तुम्ही लक्ष द्या, ठीक आहे? पण जवळ नका जाऊ, दुरूनच बघा. हम्म. आता पूर्ण ऐंशी नव्वद टक्के सामान तर सगळं गेलेलं आहे. हे बघा, ऐंशी नव्वद टक्के सामान गेलंय. आता राहिलेलं आहे ते खाली बघतात, ते खाली गाडी येऊन थांबलेली आहे, त्यामध्ये बघतात ते किती बसते किती नाही. त्यामध्ये जेवढं सामान बसेल ना तेवढं आपण घेऊन जाणार आहे, बाकीचं आपण ऑटोमध्ये भरणार आहे. क्रियांश आता कंटाळलाय. कुठं चालला तू आता? कुठं? रिक्षामध्ये. तर आता मी पण पटकन नुसतं एक झाडू मारून घेते, इथं सगळीकडे कचरा पडलाय, म्हणजे आपल्याला पण परत त्यांच्याबरोबर निघता येतं. फायनली आलो आम्ही ज्या जिथं आम्ही शिफ्ट करणार आहे तर त्या ठिकाणी आम्ही आलो आणि नेमका पाऊस चालू झाला, त्यामुळं खालचं सामान थोडं थांबलंय. हे बघा या प्रकारे आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवेनच पुढच्या व्लॉगमध्ये सगळं कसं आहे काय आहे ते. पण आता आलो आणि नेमका पाऊस चालू झाला बघा. आहे ते आम्ही फिफ्थ फ्लोअर आहे, म्हणजे पाचव्या मजल्यावर आहे आणि तिथून असं काहीतरी व्ह्यू दिसतोय पूर्ण. पाऊस चालू आहे सध्या. नको नको त्याला हात नाही लावायचा. इथं पहिले एक काम करणार आहे आम्ही, इथं आता नेट लावून घेणार आहे पूर्ण, कारण काय आहे क्रियांशमुळं तिकडची गॅलरी थोडी हाईट होती आणि इथली हाईट कमी आहे, त्यामुळं पहिलं आम्ही नेट लावून घेणार आहे. तर बघू ते सामान आणतात तोवर मला तर काही करता येत नाही.
तर आता शिफ्टिंग वगैरे सगळं आमचं झालेलं आहे, अजून थोडंसं बाकी राहिलेलं आहे. आता त्याची ह्याला चालू आहे, पण आम्ही जे आतापर्यंत काही जेवलो नाही काय नाही म्हणून ना आता घरी तर जेवण्यासारखं असं काय करण्यासारखं काय नाही आहे.
काही नाही, सगळं सामान आहे घरामध्ये.
तर आम्ही इथं काय कस्तुरी व्हेज म्हणून एक घरगुती मेस आहे, तर त्या ठिकाणी आम्ही जेवण वगैरे करतोय.
राईस थांबलोय जेवायला, गरम गरम आहे.
गरम गरम दिले ती मस्त.
क्रियांशला पण भूक लागली आहे.
हम्म.
जेवण करून
तर आता थोडंसं तिकडे राहिलेलं सामान तेवढं पण घेऊन जातोय. तर आज आज तिकडेच झोपायला.
हम्म जेवण वगैरे करून झालंय आणि मी परत आली आहे त्याच घरी ज्या घरी आम्ही अगोदर होतो. कारण आता काय राहिलं, थोडंफार सामान राहिलं होतं बरंच काही, कारण टी व्ही वगैरे आम्ही त्या गाडीमध्ये नाही टाकला टेम्पोमध्ये. पाऊस पण पडत होता, तो पण झाला बघ. आणि टी व्ही कसं पकडून बसावं लागतं आणि स्क्रीनला उगी थोडं काही झालं तर परत प्रॉब्लेम येणार. त्यामुळे परत आता आम्ही आले त्या घरी जेवण करून. आणि टी व्ही बघताय तुम्ही, टी व्ही क्रियांश तर बसला इथं आता निवांत थोडं. आणि थोडंसं अजून काही थोडं सामान आहे, एक दोन चार गोष्टी आहेत, डिशचं म्हणा, झाडू वगैरे. आणि एक मोठी कचऱ्याची बॅग आहे, ती पण आता जाताना आम्हाला टाकून द्यायची आहे. त्यामुळंच ते कचऱ्याची बॅग आणि थोडं सामान गेलं, परत रिटर्न आलं. आता जाता जाता घरी काय सामान लागणार आहे ते पण घेऊन जाणार आहे. गणेश गेले तर आता अश्विन भैयाला सोडायला, त्यांनी पण खूप मदत केली, त्यामुळे ते आता त्यांना सोडायला गेले. त्यांनी सोडून आल्यानंतर येता येता आम्ही सामान घेऊ जाताना जे काही सामान लागते ते फिल्टर, काही छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्यात. आलेच ते. काय आहे ते?
जशी जस हम्म
ज्यूस? ज्यूस कशाला आणला? ज्यूस बीस नाही आणायचं,
जस हा ठीक आहे, जसं आवडतं.
दूध आणायचं त्यापेक्षा.
हा,
हम्म. झोपलेला उठला तो. आता आलेत आलेत परत सामान आहे, टी व्ही वगैरे काढतील, हे पण काढ, ते बाहेरचं पण काढावं लागते ना, है ना? ती वायर पण, ती ब्लॅक वायर पण, हा के लाईन केबलची नाही ना.
सगळं काढतो. हा सगळं ब्लॅक नाही, व्हाईट वाईट.
हम्म. अशा प्रकारे तिकडचं जे सामान होतं ते आम्ही परत इकडं आणलंय. आणि आमच्या दोघं पण दमलोय वर खाली करून, पण माझ्यापेक्षाही जास्त हे दमलेत, कारण यांचं जास्त वर खाली वर खाली झालंय. कपाट आता लावलंय, आता काय करते, गादी इथं टाकते, क्रियांशला पण झोपायला जागा करते. आणि आता वाजले तेवढं करता करता दिवस अख्खा याच्यातच गेला आपला, त्यामुळे झोपायला जागा करते. आणि त्यानंतर किचनचं बहुतेक उद्याच आवरायला भेटेल है ना.
हम्म.
फॅन ते कधी लावणार आहे?
आता सगळं उद्या आज कूलर वरती झोपायचं सगळं उद्या.
हम्म.
अवतार बघू शकता माझा काय झालेला आहे.
हा ना,
तरी पण एकदा तोंड हातपाय धुतलं, चेंज केलं तरी अजून पण आता सगळं टोटली संपलं.
चेंज केलंय कपडे.
फक्त आमचं राहिलं तिकडे फक्त काय वायफाय तेवढं एक राहिलेलं आहे, राउटर राहिलेला आहे, त्याचा जे स्क्रू नव्हता आमच्याकडे, तो आता तो इन्स्टॉलेशन नाही इन्स्टे नाही नव्हतंच आपल्याकडे ते.
होय, त्याला नाही हात लावायचा. राउटर राहिला तो चालू होता, तो पण इकडे होता, असं होता है ना, आपल्याकडे नाहीच आहे.
हम्म त्याचा इन्स्टॉलेशन वाला येणार आहे, तोला उद्या तो येऊन उद्या इन्स्टॉलेशन करेल.
उद्या
काय पाहिजे?
त्याला फ्रीज मध्ये ठेव, म्हणजे ते सगळं हे झालेलं आहे, हो, मऊ मऊ झालं, मेल्ट झालं. फ्रीज मध्ये गार करायला ठेव. हम्म. तर आता आपण हे सगळं आम्ही आवरून घेतो. सगळं टोटली व्यवस्थित, सगळं गोष्टी व्यवस्थित सेटअप झाल्यानंतर त्यावर तुम्हाला व्लॉग त्यावर असेल सगळं व्यवस्थित, कुठं कुठं घराचं पूर्ण टोटली आणि इथं यायचं कारण काय हे सगळं तुम्ही त्यामध्ये आम्ही पुढच्या व्लॉग मध्ये सांगतो.
पूर्ण घराचा. त्याला वेळ लागेल, पण वेळ लागेल. ते पण नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगणार, एक्सप्लेन करणार.
तर आता बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉग मध्ये लवकरच.
आम्ही पण खूप दमलो आता. काय तू बाय बाय म्हणतोय का?
बाय, चला बाय,
हे बघा हॉलमध्ये एवढा हॉल अख्खा भरलाय सामानाने.
चला बंद करा आता, आवरावरी करू.